अकोला पोलीस दलातील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांचा सत्कार सोहळा संपन्न. माननीय पोलीस अधीक्षकांनी दिल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. दिनांक 1 जुलै 2025 रोजी सकाळी 12 वाजता माननीय श्री अच्युत चांडक, पोलीस अधीक्षक, अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक कार्यालय, अकोला येथे विजय हॉल येथे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. माहे जून 2025मध्ये अकोला पोलीस घटकात पोलीस उपनिरीक्षक जगदीश दादाराव फुंडकर, पोलीस उपनिरीक्षक सुभाष प्रल्हाद पहुरकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रकाश विठ्ठलराव पिंजरकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक देविदास रामदास ग्यारल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कैलास हरिश्चंद्र ताथोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक उमेश विठ्ठलराव इंगळे, सुनील गुसदाल जुमना, जितेंद्र शेषराव कातखेडे, मोहनलाल विश्वनाथ चिंचोळकर, मोहम्मद रफिक शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद देविदास कुरकुरे, वसंत महादेव खेरे, सुनील नित्यहरी मजुमदार, अनिल वसंतराव डिवरे, पोलीस हवालदार हशमत खान दाऊद खान पठाण, पोलीस शिपाई रामेश्वर नामदेव मांगुळकर हे सेवानिवृत्त झाले. सदरचा सत्कार सोहळा कुटुंबियांच्या उपस्थितीत असल्याने पोलीस अधिकारी अंमलदार यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण होते. पोलीस कुटुंबियांनी तसेच सेवानिवृत्त होणारे सत्कारमूर्ती यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आनंद व्यक्त केला. त्यांनी नोकरीतील केलेले कर्तव्याबाबत समाधान व्यक्त केले. तसेच पोलीस प्रशासनाकडून अशा प्रकारचा सत्कार सोहळा आयोजित केल्याबद्दल आभार व्यक्त केले. त्यानंतर पोलीस अधीक्षक साहेबांनी सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी व अंमलदारांच्या परिवाराबाबत आस्थेने विचारपूस केली. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांना आपले आरोग्य सांभाळण्याचा महत्त्वाचा सल्ला दिला. तसेच आपले छंद जोपासून परिवाराला वेळ देण्याबाबत मार्गदर्शन केले. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता राखीव पोलीस निरीक्षक श्री गणेश जुमनाके व पथक यांनी मेहनत घेतली, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सूत्रसंचालन पोलीस हवालदार गोपाल मुकुंदे यांनी केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.